ओबीसीचं शिष्टमंडळ सरकारच्या भेटीला जाणार नाही. ओबीसी आरक्षण बचाव संयोजन समितीने हा निर्णय घेतलेला आहे. सरकारने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा असं अशी मागणी उपोषणकर्ते लक्ष्मण हाके यांनी केलेली आहे. ओबीसी आरक्षण बचाव संयोजन समितीने निर्णय घेतला. खरं तर ओबीसीचं शिष्टमंडळ हे सरकारच्या भेटीला जाणार होतं, मात्र आता ते जाणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे.
मागण्या केल्या, परंतु त्यांनी आम्हाला आग्रह केला होता की तुम्ही मुख्यमंत्र्यासोबत चर्चा करायला चला. म्हणजे नक्कीच कुठंतरी आम्हाला इथून उठून आंदोलन मोडीत काढण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु आम्ही त्यांना नकार दिला आणि त्यानंतर त्यांनी आग्रह केला की बाबा तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्याकडे गेलं पाहिजे. परंतु आमची काही समिती आहे, त्या समितीशी आम्ही चर्चा केली, समितीने ठरवलं की बाबा आपल्याला शिष्टमंडळ वगैरे पाठवायचं नाही.
शिष्टमंडळ पाठवण्याचं काय, आमची संयोजन समिती आहे इथली, त्या समितीने एकमतानं निर्णय घेतलेला आहे की आम्ही शिष्टमंडळ वगैरे पाठवणार नाही आहोत.
हा, काल अतुल सावेंनी आग्रह केला होता तुम्हाला, तुम्ही स्वतः शिष्टमंडळामध्ये या असं त्यांनी सांगितलं होतं.
आमच्या इथल्या संयोजन समिती आहे आमची, मी त्यांना असं बोललो होतो की शिष्टमंडळ आमची संयोजन समिती ठरवेल, मी नावं पण सांगितली होती, पण आमचं एकमतानं ठरलं आहे की संयोजन समिती जाणार नाही.
ओबीसीचं शिष्टमंडळ सरकारच्या भेटीला जाणार नाही असा निर्णय आम्ही सर्वमताने घेतलेला आहे असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलेलं आहे. तर कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा असं देखील लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय. त्यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि ते आपल्या उपोषणावर ठाम आहेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषण करतायत आणि तसं लेखी आश्वासन मुख्यमंत्र्यांनी द्यावं अशी त्यांची मागणी आहे. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी लक्ष्मण हाके यांची मागणी आहे आणि त्याच्यासाठी ते उपोषणाला बसलेत. आजचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. शिष्टमंडळ सरकारच्या भेटीला जाणार होतं, पण आता तो निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे ओबीसीचं शिष्टमंडळ आता सरकारच्या भेटीला जाणार नाही. तर ओबीसीचं शिष्टमंडळ हे सरकारच्या भेटीला जाणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. यावर समर्थक काय म्हणाले आहेत पाहूयात.
आत्ता आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा रुग्णालयातली टीम आम्ही लक्ष्मणराव हाके आणि वाघमारे यांची दोघांची आत्ता तपासणी केली. तपासणी केली असता हाके साहेबांचा बी पी एकशे पन्नास बाय शंभर आणि त्यांचा नाडी हार्ट रेट हा ब्याऐंशी प्रति मिनिट वर ऑक्सिजन हा नऊ अठ्ठ्याण्णव आहे, नाईंटी एट, व त्यांची शुगर जी आहे ती चौऱ्याऐंशी आहे. त्यांना आणि वाघमारे यांची बी पी जो आहे तो एकशे वीस बाय ऐंशी, नाडी जी आहे ते ऐंशी आणि पर मिनिट आणि ऑक्सिजन जो आहे तो अठ्ठ्याण्णव. दोघांनाही सलाईन घेण्याचा सल्ला दिला आहे, पण दोघांनीही सध्या तरी त्यासाठी आम्हाला होकार दिला नाही आहे. तरी आमचा प्रयत्न सुरू आहे की त्यांना आम्ही सलाईन लावण्याचा प्रयत्न सुरू आहे.